नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे शासन निर्णय कशाप्रकारे ऑनलाईन बघायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहेत आणि सर्च बारमध्ये शासन निर्णय या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचे आहे. तर मित्रांनो, सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे इथं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ भारत या प्रकारे ऑप्शन दिलेला आहे, ते त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे, जिथं तुम्हाला विभागाचं नाव किंवा तुम्ही हे विभागानुसार तुम्ही इथं चॉईस करू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, इथं शासन निर्णय दिलेले आहेत. तर मित्रांनो, हा शासन निर्णय आहे 15/2/2024चा. तर मित्रांनो, इथं डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, इथं या शासन निर्णयमध्ये विभागाचे नाव म्हणजे कोणत्या विभागाचा आहे, ते सामान्य प्रशासन विभागाचा हा शासन निर्णय आहे, त्याच्यामुळे इथं सामान्य प्रशासन विभाग हा दिलेला आहे. तर मित्रांनो, इथं डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला डाउनलोड झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय हा अशा प्रकारे ओपन झालेला दिसतोय. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात की कशा प्रकारे शासन निर्णय असतात. तर मित्रांनो, अशा तुम्ही सर्व महाराष्ट्र शासनाचे जेवढेही डिपार्टमेंट आहेत त्यांचे सर्वांचे शासन निर्णय तुम्ही या वेबसाईटवर बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा शासन निर्णय त्यांच्या मोबाईलवर बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.